सरगम चौक ते क्रांतिसिंह नाना पाटील चौक रस्ता दुभाजक करण्याची मागणी करण्यात आली नाही, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री chandrakant patil यांनी आज विधानसभेत केली आहे. पंढरपूरकरांकडून अनेक वेळा दुभाजक संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. पंढरपूर शहरातील मुख्य पालखी महामार्ग सरगम चौक ते क्रांतिसिंह नाना पाटील चौक या रस्त्यावर रस्ता दुभाजक करण्याची मागणी पंढरपूरकरांकडून गेल्या तीन वर्षापासून करण्यात येत होती. नगरसेवक, सामाजिक संघटना आणि नागरिकांकडून लेखी पत्राद्वारे वेळोवेळी मागणी करण्यात आली होती. या रस्त्यावर अनेक अपघात झाले आहेत. या अपघातात अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे, तर काहींचा मृत्यूही झालाय. या दुभाजक करण्याच्या मागणीच्या बातम्या विविध वर्तमानपत्रात छापूनही आल्या आहेत. H P N Marathi न्यूजने पण या संदर्भात अनेक बातम्या लावल्या आहेत. आज विधानसभेत महसूल मंत्री chandrakant patil यांनी या रस्त्याच्या दुभाजक मागणीच्या संदर्भात कोणतेही निवेदन आलं नसल्याचं सांगितलंय. या रस्त्यावर यशवंत विद्यालय व कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय आहे. आर्यन स्कूल कर्मयोगी कॉलेजकडे जाणारे याच रस्त्याने ये जा करतात. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीला सुद्धा याच रस्त्याने रहदारी केली जाते. या रस्त्यावर अबालवृद्ध नागरिक व विद्यार्थी याच रस्त्याने ये जा करतात. अनेक वेळा लेखी निवेदन देऊन सुद्धा दुभाजक होत नाही आणि राज्याचे महसूल मंत्री म्हणतात या रस्त्याच्या दुभाजक विषयी मागणीच नाही. आता महसूल मंत्री उघड उघड खोटं बोलत असल्याचं दिसतंय. दादा थोडं खरं बोला असं म्हणण्याची वेळ आली आहे.